नमस्कार, मी साक्षी पांचाळ.
नमस्कार, मी इंदिरा तेंडोलकर. आर्यन सन्मान चित्रपट आणि नाटक
दोन हजार चोवीसच्या या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमामध्ये NewsUncut मधून तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
वारसा संस्कृतीचा,
अभिमान परंपरेचा.
संगीत, चित्रपट आणि नाटक या तिन्ही माध्यमातून आपलं मनोरंजन करणारे आमचे आणि अर्थात तुमचे सुद्धा आपल्या सर्वांचे लाडके कलाकार यांचा विशेष कौतुक सोहळा आज संपन्न होणार आहे.
अनेक कलाकारांच्या, विविध कलाकारांची जन्म आणि कर्मभूमी असलेल्या पुण्यनगरीमध्येच म्हणजेच पुण्यातील स्वारगेट येथे गणेश कला क्रीडा मंचमध्ये आर्यन सन्मान नाटक आणि चित्रपट दोन हजार चोवीस हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे.
आता एखादा पुरस्कार सोहळा म्हटला मग त्या चित्रगौरव असो किंवा नाट्यगौरव असो आणि आज संपन्न होणारा आर्यन सन्मान असो, आपल्याला उत्सुकता आणि त्याचं आकर्षण हे लागलेलंच असतं.
चला तर मग सुरुवात करूयात या कलात्मक महोत्सवाला.
आणि न्यूज अनकटच्या माध्यमातून या पूर्ण दिमागदार अशा भव्य सोहळ्याचं कव्हरेज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत.
चला तर मग सुरुवात करूयात. हे सर्वप्रथम स्वागत. आम्ही कलारंजन हा सेगमेंट राबवतोय आणि त्यामध्ये आज तुम्हाला कसं वाटतं की आज तुमचं नामांकन झालंय आणि तुमच्या आई तुमच्या सोबत आहे, तर हा क्षण कसा आहे?
अ, खूप छान क्षण आहे, आनंदाचा क्षण आहे अ, आणि अ, श्यामची आई या चित्रपटासाठी आहे आणि आईला बरेच वर्ष मी पुरस्कार सोहळ्यात कधी आणलं नव्हतं. बायको मुलं आलेली आहेत पण आई कधी आली नव्हती. आज आई माझ्यासाठी स्पेशल गेस्ट आहे आपल्या सगळ्यांसाठी, त्यामुळे खूप आनंद होतोय.
ताई, तुम्हाला कसं वाटतंय की आपला मुलगा जेव्हा इतका पुढे जातो तर त्यावरती तुम्हाला कसं वाटतंय, आता काय भावना आहेत मनात?
जिद्द आणि आत्मविश्वासाला पावती मिळत असते यावर माझा विश्वास आहे आणि तो त्यांनी विश्वास सार्थ करून दाखवला.
<laughs> Thank you,
NewsUncut करणं तुम्हाला खूप खूप अभिनंदन. धन्यवाद धन्यवाद.
thank you, thank you.
तुम्ही कसं वाटतं आर्यन सन्मान पुरस्कार मध्ये येऊन?
खूप छान.
तुम्हाला म्हणजे यावर्षी येऊन काय वेगळं पण वाटत इकडे येऊन?
अ, मी गेल्या वर्षी हा पुरस्कार सोहळ्यामध्ये परफॉर्म केलं होतं अ, आणि मला खूप मजा आली होती. दोन माझे अत्यंत वेगवेगळे आर्ट ॲक्ट्स होते आणि ह्या वर्षी एक गेस्ट म्हणून मी उपस्थित राहते. सो ह्या वर्षी जरा रिलॅक्स्ड माइंडनी <laughs> उपस्थित राहते. गेल्या वर्षी नर्वसनेस होता, टेन्शन होतं, कारण इतके उत्कृष्ट अ, आहेत हे पुरस्कार, इतका उत्तम सोहळा अ, दरवर्षी केला जातो. सो दरवर्षी एक उत्सुकता असते की ह्या वर्षी काय नवीन बघायला मिळेल, तशीच उत्सुकता मला आत्ताही आहे. Looking forward.
Okay, खूप सुंदर दिसते तर खूप मस्त आणि एन्जॉय कर प्रोग्राम. Thank you.
प्रत्येक अवॉर्ड हा आपल्यासाठी खास असतो, काहीतरी एक लक्षात ठेवणारा आठवणीतला असतो. तर तुम्ही आर्यन सन्मानबद्दल आता काय सांगू इच्छिता?
आर्यन्स पुरस्कार आहे हा नव्याने पुण्यात सुरू झाला आहे. अतिशय खूप अ, आनंदाची गोष्ट आहे. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि अ, ज्या कलाकारांना बक्षीस मिळतील त्यांना पण खूप शुभेच्छा, ज्यांना नाही मिळतील त्यांना पण शुभेच्छा. आणि उत्तरोत्तर हा पुरस्कार अ, एकदम खूप मोठा मोठा होत जाणार आहे. त्यामुळे सगळ्यांना शुभेच्छा.
Thank you sir.
Hello sir, Aryan Sanman दोन हजार चोवीस मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. काय वाटतंय, काम करताना वाटलं होतं की आपलं जी का अर्थातच तुमचं काम आम्ही सर्वांनी पाहिलं आहे, पण त्यावेळेसची भावना आणि आत्ताची भावना निश्चितच वेगळी आहे. काय भावना आता मनात?
अ, खरं सांगायचं तर हा चित्रपट जेव्हा एडिट चालू होता ते असं खरंच वाटत नव्हतं की काय होतंय, कारण या चित्रपटाची गोष्ट बांधणे एवढी कठीण होती, कारण ज्या प्रकारे लिहिली गेली होती आणि ज्या प्रकारे आम्हाला जे एडिट करताना ज्यामध्ये जे फ्लोसाठी जे प्रॉब्लेम येत होते त्यासाठी खूप मेहनत करावी लागली. पण अ, त्या झाल्यानंतर खूप आनंद होतोय. त्या प्रोसेसला आम्हाला दोन वर्ष लागली, मध्ये थांबत नाही यार कुछ अलग करते, मग पुन्हा पॅचवर्क, ह्या अशा बऱ्याच गोष्टी करत करत नाही. या काही या चित्रपटात अशा पण गोष्टी आहेत जर तुम्ही एडिटच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने पाहिलात तर त्या स्वतः एडिटमध्ये शूट केलं की हे लिहिलं गेलं खरं आहे, पण हे इन्कॉर्पोरेट कसं करता येईल, मग ते एडिटमध्ये आम्ही मो-, शूट, मोबाईलमध्ये शूट केलं, तो पॅच ॲड केला आणि त्या प्रकारे मग अरे हे होऊ शकतं.
एक्झिक्यूट.
आणि काही गोष्टी या मोबाईलवर शूट केल्या पण तिथे ज्या एडिटमध्ये आम्ही शूट करून तिथे टाकलेले, त्यामुळे खरंच हा चित्रपट करताना धमाल आली. आणि आज जे हे ब-, त्यावेळी सुरुवात केली, पण आज बघतो तर असं वाटतं की नाही यार, या चित्रपटाने खूप काही दिलं आणि जिकडे तिकडे कौतुक होतं. ज्या लोकांनी हा चित्रपट पाहिला सर्वप्रथम मला फोन येतो की अरे चित्रपट कमाल एडिट झाला. सगळ्यात महत्त्वाचा हा असतो की अरे फिल्म जी बांधली गेली ना कमाल झाली, आणि आज ते ऐकून खूप आनंद होतो. आणि आज तर म्हणजे आज चार चांद लागले अवॉर्ड मिळाल्यानंतर तर.
ओके, वाव, खरंच म्हणजे एखादं वेगळं वळण असतं लाईफमध्ये, वेगळं ट्विस्ट की आपण मोबाईलमध्ये केल्यावरती असं होऊ शकतं. तर सर, खरोखरच तुम्हाला न्यूज अनकटकडनं खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा. धन्यवाद. कलारंजनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आणि आर्यन सन्मान चित्रपट आणि नाटक दोन हजार चोवीस मध्ये हार्दिक स्वागत. You are looking extremely gorgeous and beautiful. Ashwini Kasar ma'am आहेत, त्यांनी कमला या चित्रपटामधून आपल्या चाहत्यांना अगदी मन मोहून टाकलंय आणि तुझ्या अभिनयाचे तर आम्ही फॅन्स आहोतच. कसं वाटतं यावेळेस तुझ्या कलाला दाद मिळतेय?
खूप छान वाटतंय, खूपच छान वाटतंय, कारण प्रायोगिक नाटकासाठी मला नामांकन आहे आणि हे नाटक माझ्यासाठी खूपच खूपच अ, खास आहे. त्यामुळे दगड आणि मातीमधल्या पिंकूताईच्या कॅरेक्टरसाठी नामांकन मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
आणि अशी एक सुंदर अभिनेत्री जिचं इतकी छान इतका छान अभिनय आहे आणि तू तो जो रोल आहे तो खूप छान अगदी पा- चांगल्यारीत्या पार पडलाय. अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you so much. Thank you, thank you.
हजार चोवीस मध्ये मॅमला उत्कृष्ट व्यक्तिमत्व, व्यक्तिमत्व असं तर असं परखड व्यक्तिमत्व, वेशभूषामध्ये तुम्हाला हा अवॉर्ड भेटला आहे.
वेशभूषा.
कसं वाटतंय हा अवॉर्ड भेटल्यानंतर?
फारच छान वाटतंय, फारच छान वाटतंय.
असा अवॉर्ड अशाच व्यक्तिमत्वाला भेटला पाहिजे. खूप खूप अभिनंदन तुम्हाला. धन्यवाद. आर्यन सन्मान दोन हजार चोवीस मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
रणरागिणीच्या संस्थापिका उज्ज्वलाताई आहेत आणि आर्यन सन्मान म्हणजे कला क्षेत्रामध्ये तुमची ही जी आवड आहे ती पाहून खूप आनंद वाटला. कसं वाटतं तुम्हाला इथे येऊन?
धन्यवाद. खूप छान वाटलं, एकदम असं सुंदर वाटतंय डोळ्यांना. रोज धकाधकीच्या कामातून ह्या सन्मान सोहळ्याला आल्यानंतर जरा रिलॅक्स वाटलं आम्हाला, छान वाटतंय.
अर्थातच तुम्ही आतमध्ये जाऊन एन्जॉय करा आणि नंतर तुमचा अनुभव काय आहे तो आम्हाला कळवा.
शंभर टक्के सांगा. येस, धन्यवाद.
धन्यवाद.
आर्यन सन्मान दोन हजार पंचवीस या पुरस्कार सोहळ्यामध्ये सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता, सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री तसेच वेशभूषा, लक्षवेधी चेहरा या विविध स्तरांमधून विविध अवॉर्ड्स हे देण्यात आले.
आणि अशाच गुणवंत कलाकारांना जेव्हा त्यांच्या कलेची दाद मिळते तो क्षण अर्थातच फार आनंदाचा असतो. आजच्या या आर्यन सन्मान दोन हजार चोवीसचा जो सोहळा आहे त्यामध्ये नाट्य, नृत्य असे विविध कला सादर करण्यात आले आणि त्यामध्ये अशाच या संगीतमय वातावरणामध्ये यंदाचा आर्यन सन्मान दोन हजार चोवीस हा संपूर्ण सोहळा संपन्न होत आहे. भेटूयात पुढील आर्यन सन्मानमध्ये. धन्यवाद.